ही कटिंग आहे का तुझी? कटिंग आहे का तुझे? फ्लेक्स लावू का गावामध्ये? तुझे फोटो काढून फ्लेक्स लावू चौका चौकात? हा, का नको लावू? ही कटिंग आहे का तुझी? सांग बरं, ही कटिंग आहे का? बघ इकडे बघा सर, याची कटिंग बघा. ही कटिंग आहे का तुझी? हा, त्याचे केस आहेत. हा, अरे आपण चांगल्या घरातले विद्यार्थी आहे.
हे भुवई सुद्धा बघा,
तुम्ही तुम्ही हा, याचे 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 भुवई दाखवा सर, याची भुवई क्लोजअप घे.
भुवई दाखवा, भुवई.
भुवया सुद्धा कोरल्या त्यांनी. हा बघा. अरे हे मुली स्त्रियांना ठीक आहे सौंदर्य त्यांचं ठीक आहे, आपलं नाही ना. हा, अरे तुम्हाला आतापर्यंत ना कुणी दखल घेत नव्हतं. शिक्षण मंत्री कोण आहेत आता महाराष्ट्र राज्याचे? कोण आहेत? कोण आहेत शिक्षण मंत्री? माहित नाही तुला? दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत. ते झाल्यापासून शिक्षक सगळे नवीन नियम लागलेत. हे त्यांना हे दादा भुसे शिक्षण मंत्र्यांनी कधी खपून घेतलं नाही आणि इथून पुढे खपून घेणार नाही. एक चांगली शाळा, चांगली विद्यार्थी आपल्याला घडवायचे महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या अग्रगण्य अशा शिक्षण संस्थेमध्ये, मविप्र शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही शिकतात आणि संस्थेचा नाव लौकिक आहे आपला महाराष्ट्रभर. शंभर वर्षाची परंपरा आहे आपल्या संस्थेला. एक नामवंत विद्यार्थी ऑफिसर्स आपल्या विद्यालयात घडून गेलेले आहेत, त्यांनी असं कधी केलं नाही. अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. तुमचं हे असे एक साईड कट वगैरे केसांवर अजिबात नाही. आलं लक्षात? सौंदर्य आहे ना, हा केलं ना त्याचं, हे सगळं केलं. हे असे कट अजिबात चालणार नाही. आलं लक्षात? तुमच्या आई वडील परवानगी देतात का? मुळीच देणार नाहीत आई वडील परवानगी. शिक्षक परवानगी देतात का? नाही. तुमचे छान कटिंग करून देतो मी तुमच्या आता. पैसे घ्या ना, डायरेक्ट नको ना कटिंग.
नाही, मी बरोबर अ, जोडून घेतलाय सर.
बोल
यांच्या नावं घ्या, नावं. पंत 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 वर्ग लगेच. नावं घ्या त्यांचे नावं.
थांबा थांबा दोन मिनिट थांबा. उभं राहा रे, उभं राहा रे, उभं राहा सर. बघावं सांगा, उभं राहा सर इकडं. ही याची कटिंग बघा. उभं राहा, उभं राहा दोन मिनिट. हे उभं राहा. हे कसे केस आहेत?